एक वास्त्री पाहू शकतो मित्रांनो पहिल्यावर वसरी एकदम चांगल्या क्वालिटीची आदत वसरी मित्रांनो तिची सांगायला किंमत मित्रांनो एक पंच्याऐंशी हजार रुपये सांगते पण पंच्याहत्तर हजारच्या आसपास तिचा व्यवहार दात दुधाला साधारण मित्रांनो एक अठरा लिटर चालेल मित्रांनो पहिले व साधारण महिनाभर टँक घेईल अजून चांगल्या क्वालिटीची वस्त्रे मित्रांनो मी पण वस्त्रे पाहू शकतो एकदम चांगल्या क्वालिटीची वासरे नमस्कार मित्रांनो तुम्ही पाहू शकता मित्रांनो ही तीन तिसऱ्या व्याथामध्ये वासरी आहे केलेली आहे मित्रांनो पूर्ण कुण्याकरती आहे आता पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची वासरी आहे मित्रांनो आहे आज बा लोणी मार्केटमध्ये आलेले ही सांगायला किंमत मित्रांनो एक लाख वीस हजार रुपये पण तिचा व्यवहार हा एक लाख दहा हजारच्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो एकदम चांगल्या क्वालिटीची वासरी आहे ही पण वासरी पाहू शकतो मित्रांनो पहिल्या व्याथामध्ये वासरी आहे दाताल चार दात वासरी आहे आणि चार ठिकाणी चार सडा पाहू शकता मित्रांनो अजून टाईम आठवडाभर टाईम गेला अजून तिची किंमत सांगाल मित्रांनो एक लाख वीस हजार रुपये सांगते पण एक लाखाच्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो तिचं पण ही एक कालवड पाहू शकता पहिले व्यवता ही पण कालवड आता चार हजार कालवडेल मित्रांनो साधारण एक पंधरा ते वीस दिवस अजून कालवधी घेईल मित्रांनो हिची सांगायला किंमत एक लाख रुपये सांगते मित्रांनो पण हिचा व्यवहार हा एक नव्वद पंच्याण्णव हजारच्या आसपास व्यवहार होईल मित्रांनो मित्र ये कालोड़े। कालोड़े एक कालोड पाहू शकतो मित्रांनो काळे रानामधली कालोडी शिवडे कालोडी मित्रांनो तिसऱ्या चौथ्या व्याथामध्ये कालोडे आताला पूर्ण आहे मित्रांनो पकड पाहू शकतो ती सांगायला किंमत मित्रांनो एक पासष्ट हजार रुपये सांगते पण एक पंचावन्न साठ हजारच्या आसपास तिचा व्यवहार होईल मित्रांनो एक पाहू शकतो तिसऱ्या व्याताला आहे मित्रांनो भादी घ्याय कडकुने केलेले मित्रांनो कडकुने केलेले आहे मित्रांनो पाहू शकतो तुम्ही भादी गाई हे सांगायला किंमत मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये सांगते आपण एक सत्तर पंच्याहत्तर पर्यंतचा व्यवहार होईल मित्रांनो पहिला रो कालोट पाहू शकतो मित्रांनो जर्सी मध्ये एक पंधरा दिवस गेले मित्रांनो अजून दाताला चार दात वास्त्री येईल मित्रांनो ही सांगायला किंमत मित्रांनो एक पंच्याहत्तर हजार रुपये सांगते पण साठ हजारच्या आसपास तिचा व्यवहार होईल हे पण कालोट पाहू शकतो मित्रांनो क्रॉस मध्ये एक पहिले रोवा आहे मित्रांनो शिंगे आहे मित्रांनो सांगाल मित्रांची पंच्याऐंशी हजार रुपये प्राईज आहे पण एक सत्तर पंच्याहत्तरपर्यंतचा व्यवहार होईल मित्रांनो एक जर्सीमध्ये येते पाहू शकतो मित्रांनो पहिल्या वस्त्र वस्त्री पण दाताला चार दात वस्त्री आहे सांगलीची किंमत मित्रांनो एक लाख रुपये पण पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत व्यवहार होईल मित्रांनो एक कालवड पाहू शकतो मित्रांनो पहिले रोज कालवड आहे एक महिनाभर टाईम आहे मित्रांनो तिची किंमत सांगायला मित्रांनो एक पंच्याहत्तर हजार रुपये पण याचा व्यवहार आपल्याला एक सत्तर हजारच्या आसपास व्यवहार होईल मित्र पाहू शकतो एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेले मित्रांनो आज लोणी मार्केटमध्ये आज मंगळवार आहे मित्रांनो पाहू शकता एक तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय त्या क्वालिटीचं जर गाय खरेदी करायची असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता आगाच्या सडाच्या दुधाच्या पूर्वी तुम्हाला काल भेटते मित्रांनो पाहू शकतो मित्र एकदम टॉपच्या वासरे साठ हजारापासून तर दीड लाखापर्यंत वासरे भेटतो लोणी मार्केटमध्ये भेटत्या मांडेवरच्या पण भेटते कालवडी पण आहे प्रत्येक जाती गोतीमध्ये कालवडी वासरे भेटते मित्रांनो मंगळवारच्या दिवशी अशा प्रकारे बाजार भागलेला असतो मित्रांनो पाहू शकतो तू मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीचे गाय आलेले आज लोणी मार्केटमध्ये आज मंगळवारी मित्रांनो मंगळवारच्या दिवशीच आलेले आहे मंगळवारच्या दिवशीच चांगल्या चांगल्या गायीचा व्यवहार चालू राहतो मित्रांनो तर एकदम खात्रीशीर गाय खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता साठ ते पासष्ट एक लाख दीड लाखापर्यंत लोणी मार्केटमध्ये गाय भेटते मित्रांनो आगाच्या साडाच्या बोलीमध्ये तुम्हाला गाय भेटते पाहू शकतो मित्रांनो सडमुख अंगपडीला बांधून असतं मित्रांनो आणि गायच्या पोटामध्ये लोखंड वगैरे काही जर निघलं तर त्या गोष्टीला पण बांधून असतं एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे आता ही जी समोर गाई पाहते मित्रांनो ही थोडी क्रॉसमध्ये ज्या ठिकाणी जास्त उष्णता असते त्या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे सेट होती मित्रांनो काही साधारण आता इला एक महिना बाकी आहे अजून आणि वेल्यानंतर ही साधारण वीस प्लस दूध देईल मित्रांनो वीस लिटरपर्यंत दूध देईल गायटेसे नाही पण चांगली घाई असते मित्रांनोही आणि समोरची गाई पाहू शकतो मित्रांनो हे ती तिसऱ्या व्याताला गाई आहे साधारण पंचवीस लिटर दूध देईल मित्रांनो साधारण एक पंधरा ते वीस दिवस अजून कालावधी घेईल भाजी गाई असल्यामुळं मित्रांनो ती कधी पण कास सोडू शकते एकदम चांगली काही आहे मित्रांनो शक्यतो नवीन जर गोठा चालू केला तुम्ही तर पहिल्यांदा दुसऱ्यांदाच काही टाकीत जा मित्रांनो कारण की काय होतं नवीन नवीन गोठा चालू केलेला असतो तर कमीत कमी पाच ते सहा वेळ तरी तुमच्या गोठ्यावरती निघले पाहिजे त्या हिशोबाने पहिलं रो दुसऱ्यांदा काही टाकायची ती पण पाहू शकतो मित्रांनो पहिलं रो पहिलं रो वासरी आहे दाताला दोन दात वासरी आहे मित्रांनो साधारण एक महिनाभर टाईम आहे अजून तिला चांगल्या क्वालिटीची वासरी मित्रांनो सांगेल तिची किंमत मित्रांनो एक लाख दहा हजार रुपये सांगते पण तिचा व्यवहार हा पंच्याण्णव रुपयापर्यंत यावर होईल मित्रांनो तिचा आणि बाजारातून जर वेलेली गाई घेतली मित्रांनो तर जर पोटामध्ये जार अटकलेला असेल त्या गोष्टीला पण बांधून असतं मित्रांनो मार्केट कमिटीची पावती करायची सगळ्या वेलेले गायी मित्रांनो पाहू शकतो तुम्ही शक्यतो लोणी मार्केट जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल वेलेल्या तर मंगळवारच्या दिवशीच खरेदी केले पाहिजे कारण की काय होतं बुधवारच्या दिवशी गायला आरा दिलेला असतो त्याच्यामुळं मग ते गाईचे सळं आपली कास वगैरे ती जास्त आपल्याला फुगून दिसती त्यामुळं जर तुम्ही मंगळवारी संध्याकाळपर्यंत जर आले तर आहे त्या पोजिशनला गाई तुम्हाला दिसते मित्रांनो आणि आपल्या खरेदी करायला एकदम सोपं जातं आणि मंगळवारी आल्याचा हा एक फायदा होतो मित्रांनो मांडीवरचे जरी घेतले तरी मंगळवारच्या दिवशी आले पाहिजे कारण की गोठेवरून जशी गाई आलेली असती तशीच गाय बाजारामध्ये आलेली असती मंगळवारच्या दिवशी मंग मंग मंगळवारच्या दिवशी तिला धुन चून व्यवस्थित मग नाटा होतो मित्रांनो त्याच्यामुळं बुधवारच्या दिवशी गायी कळून येत नाही गाय कशी होती होऊ शकतो मित्रांनो प्रत्येक जाती मित्रांनो लोणी मार्केटमध्ये गाय येत असतात विक्रीसाठी बहुत शक्ति में तरमनों इजदम साइनला कोई लिचे ले